ए कार्त्या, हे काय खात बसलं माझ्या दारात?
अय, नीट नाव घ्यायचं, कार्तिक नाव आहे माझं.
अय्यो, हे सरपंच म्हणे चुरू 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 बोलून राहिले. सरपंचच कार्ट नाही काय तो? तुला काय तिने शिकवलं का नाही तुला सरळ बोलायला?
हो, माझ्या आईला सरळ बोलायचं.
अय्यो, सरळ बोलायचं तुझ्या आईने काही शिकवलं नाही काय? हे खायचं आणि तुझ्या घरात नेऊन टाकायचं. 4 दिवस झालं मी सगळं स्वच्छ केलंय म्हणलं मी, ते न्यायचं आणि तुझ्या दारात टाकायचं, तुझ्या घरात नेऊन.
होय होय, कळतंय मला.
अय्यो, कळतंय तर मग इथं कशाला बसून खात, तुझ्या दारात जा की. आ इथं जर टाकलेलं जर दिसलं तर तुला आणि तुझ्या आईला सांगून ठेवते मी, सोडत नसते मी. हा, ते घेऊन जायचं तिकडं म्हणते मी. अय्यो, आता सगळं झालं म्हणते मी स्वच्छ करून. 4 दिवस झालं माझा पिट्टा पडून राहिलं म्हणते मी, सगळं स्वच्छ करून झालं म्हणते मी सगळं. अय्यो, मी सगळं स्वच्छ करून राहिलं, हे कचरा इथं कसं काय आलं म्हणतो मी. अय्यो, बहुतेक ते सरपंचच पोरग इथं खात बसलं होतं, तिचं काय तर कारभार असणार हाय म्हणते मी. हा, पण ते पोरग्याचं नसणार, ते सरपंचच असणार आहे ते कारभार. माझ्या दारात कचरा आणून टाकली ना, स्वच्छ करत होते ना मी 4 दिवस तिथे बघितली होती. तिला दाखवतेच मी आता, हे कचरा नेऊन तिच्या दारातच फेकते मी. अय्यो, माझ्या दारात कचरा टाकते का ही?
आईला थातल्यानं लागा अंगठी डोलात दिल्या बोलता मला. नामदेवा, तुझ्यामुळे लागा मिळाली नाही तुला का कोण द्याल तुला काय?
ए चोचऱ्या, इथं बसलीस बी?
ए झिपल्या लगा काय आता काय गावात काय हिंदू का लगा? नवीन नवीन लगीन झालंय लगा माझं लगा, आणि तुला काय इथं बसलायत का तिथं बसलायत का?
नवीन नवीन लग्न झालंय.
मग ए, लय मजा येते तुला काय माहिती आहे, झालं तर ते. हा. हे बघ टाकल्याने झालंय ते.
बरं चला, झालंय ना आता लगीन? चला, सुक्यानं मला लावून दिलंय.
हा.
गावात ग्रामस्वच्छता अभियान यायला लागले.
हा.
आपल्याला गावात घरोघरी जाऊन सांगायचं. चला.
मग जा की सांगते की मला का त्याला न्याय लागले हाताला मध्ये नाही तर काय हा तर जायचं काय पाणी हाताला का त्याला पण सांग ना कुणाला सांग आता ते तर तालोय मी काय.
आता र जा की सांगून सांगते म्हणजे. नाही तर जाय ना मग. चल. आता सरपंचाला सांगे ना जाऊन ना. तो आलोय
हा आपण काय ताम चालत नसतो आता. हा.
ताम तोलत ना तू तोलोय तोलोय.
मग हं.
अरे चल सरपंच
जाय रे बाय. लगेच नवीन नवीन लगीन झाले लागे त्याला मजा करू दे का लगे गाव ताप करत बसत होती. जा गप.
झाली का ते लगीन माझ्या माझ्या करते.
आता ती दा
तुला जाऊ तू परत.
त्या कोणाला दावा दे, दाव दे जा. डोक्यावर पडलं लागा मला न्या लागले. हा इथं लागा काय लागे लग्नात काय मध्ये घेऊ दे का नको मला.
अय्यो हिला दाखवतेच आता जाऊन चनी जरा. अय्यो ए सरपंचीना बाहेर ये जरा. ए सरपंचीना कुठं गेली तोंड घेऊन काय माहिती.
ए, काय झालं का सकाळ सकाळी माझ्या दारात येऊन बोंबलायला?
अय्यो मला बोंबलायला म्हणते मी. काय करावं या बाईचं, माझ्या दारात कचरा का टाकलीस तू?
रे तुझ्या जीवाला काय हाडबीड आहे का नाही? गावची सरपंचीन आहे म्हणलं मी, माझ्या कामाची मला चांगली जाणीव आहे. तुझ्या दारात कचरा टाकून मला का काय मिळणार आहे? आले सकाळ सकाळी भांडायला थोबाड घेऊन.
अगं तू एक तुझ्या नवऱ्याला छेडून राहिलीस म्हणून शेजार बाजारानं छेडतेस काय? तू नवऱ्याला भीती घालत असशील, मी भेणार नाही म्हणते मी. हा सांगून ठेवते.
वय वय वय, तू कशाला भीशील ग? अगं तुझं थोबाड बघून चेटकिनी बी पळून जाते त्या. माझा नवरा चांगला सरपंच आहे, त्यानं गाव स्वच्छ राहावं म्हणून तीन तीन कचऱ्याच्या घंटा गाडी चालू केल्यात. त्या कचऱ्याच्या गाडीतच मी कचरा टाकत्या. आणि तू कधी बघितलंस मला कचरा टाकताना? गावाचा कचरा तूच टाकत असतीस दारा घरातनी, सांगायला लागली या.
घंटा? अगं तुला घंटा फरक पडत नसत म्हण. माझ्या नवऱ्याच्या तीन तीन गाड्या कचरा घालायच्या. अगं त्या गाडीत कसा कचरा भरलाय बघ, तसं तुझ्या डोक्यात कचरा भरलाय म्हणते मी, सांगून राहिली. आणि हे काय हे मुरमुर आणि हे कुरकुर, हे काय माझा गंडा खाते काय? तुझीच पोरं खाऊन टाकतात म्हणलं सगळीकडं.
अगे सटवे, माझी पोरं माझ्या घरात खाणार, माझ्या घरात कचरा करणार. तुझ्या पोटात दुखायचं काय काम आहे ग? हा, तुझ्या नवऱ्याचं एक किराणा मालाचं दुकान आहे, तो गेंडा तुला आणून देतोय खायला, दिवसभर म्हशीसारखी चरत बसत्या. वा ग वा, चोराच्या उलट्या बोंबा आल्या मला शानपण सांगायला थोबाडवर करून.
अगे शेवंतीच्या मावशांनो, अगं जरा गबसताय काय? तुम्हाला लाजा कशा वाटत नाहीत ग? एवढ्या मोठ्या प्रतिष्ठित घराण्यातल्या बायका तुम्ही असं वागाय शोभताय का तुम्हासनी?
रे
काय झालं आईले लावले कामाला?
अरे एवढं वैता काय काय झालंय आता? चांगल्याच कामाला चाललोय ना.
मग काय तर
अरे मला बाकीचं काम पडलं नाही माझं.
अरे सुक्या, आपल्याच गावासाठी करायचं आहे.
काम करा येतील कधी पण.
आईले आपल्या गावाचं. अरे पण नाम्या म्हटलं म्हणून करायला लागलोय, नाहीतर मी करत नसतो, कळलं का?
होय होय होय,
अरे असू दे की रे. आणि ही
काय?
सांग सांग तू सांग.
बोल बोल तूच बोल. अरे गावचं काम आहे, सरपंचानं सांगितलंय म्हणून आपण आलोय नव्हका. असू दे, एक दिवस दुकान बंद राहील म्हणून काय होत नाही.
हा,
हा
हा चांगलं आहे का?
आणि सगळ्यांच्या दारात जायचं, सगळ्यांना सांगायचं तुमचं दार स्वच्छ ठेवा, परिसर स्वच्छ ठेवा आणि तुमचा कचरा डगबीन मध्ये टाका.
हा, ए डस्टबिन नसते बाबा, ते डस्टबिन असते.
तीच र त्या बिनमध्ये टाका म्हणायचं.
तू अशा बोलण्याने एक मार खाणारच बरं का आता गावात कोणास, 100%.
बरं असू दे, मी काय म्हणतोय आपण वेगवेगळं जाऊया की.
हां
वेगवेगळे.
हा
होय. अरे ते कसं एक संघ कसं फिरायचं, एका एका जणांनी एक गली घ्या, तू ती गली घे, मी एक गली घेतो.
हा हा,
हां असं करू.
बरं चला <laughs> बस का.
जरा हास की लागा. हा
अरे माकडा कामाचं बघ आता.
बरं चला.
अरे इकडे
अरे माकडा तुझा रस्ता इकडं आहे, तुझा इकडं आहे, माझा इकडं आहे.
माझ्या धलात धल तुल नाल आनंदान नाल माझ्या तोन्यात तौताले.
वरदा मी आलं.
आला
होय.
बोलत तेला आला काय म्हणताय त्या?
कालवण काय करणार आहेत?
तालवण तालवण तुमच्या आवलीत कलेन ते.
हा भले मी काय म्हणतो, तुला तुला काय आवडतं तर?
काय म्हणताय? मला वय, मला ना मटण लय आवडतंय.
हा मटण ती मला पण आवडतं.
थलत माना ते अनात लवतला ना अगदी तुमच्या मनात अलकुतल ते, अगदी तणतणीत आणि लसलसीत.
होय. आणि कत कल मला पण तत्त आवडतंय.
हा थलत
होय पण
कोणताय?
बलियो
हा लवतल्या बल बल ते नंतर बोलूया, आधी मतनाना दावा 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 ते
बलियो येतो.
दावा लवतल. आता आता मतन आणाला तयारीला लागाय पाहिजे.
काय सरपंच, अहो काल माझ्या नरड्यामध्ये शिट्टी अडकली, जशी सरपंचनीने लात मला जशी गाठली, अहो ह्या इथपर्यंत गेलो राव मी, एका झटक्यात शिट्टी बाहेर पडली. काय लात राव, एक लात म्या खाल्ली तर एवढा मला अनुभव आला. तुम्ही एवढं कसं जाशील हो?
आईला याला एका लातत एवढी अक्कल आली, मी तर रोज लाता बुक्क्या खातोय, कसा सोसत असेल मी?
काय म्हटला का?
नाही नाही काय नाही काय नाही, मी म्हणलं एका लातत शिट्टी बाहेर आली.
हा
कशी आली?
हा हा हाय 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 हाय.
कशा आहे बायकोची माझ्या लात?
हा खतरनाक म्हणजे एकदम खतरनाक आहे.
खतरनाक आहे नाही? बर ढेऱ्यांना मी काय म्हणतो, हे विषय बाजूला जाऊ द्या.
हा बर,
आता आपल्या गावचं ग्राम स्वच्छता अभियान आले म्हणजे चालूच झाल्या.
बर.
बऱ्यापैकी आपण गाव स्वच्छ केलं.
केलाय.
आता तुमची गल्ली, माझी गल्ली, ह्या 2-3 गल्ल्या स्वच्छ करायच्या राहिल्या त्या.
बर.
पण त्यामुळे आता तो जो साहेब आहे शेजारच्या गावात आलाय, आता त्या गावाला नंबर देऊन आपल्या गावात येतोया म्हणजे पाहणी करून तो ह्या गावात आपल्याला कधी येतोया हे आपल्याला माहीत नाही किंवा त्यांनी तारीख दिलेली नाही. त्यामुळे आता गाव स्वच्छ बऱ्यापैकी झालेलंच आहे. आणि काय केलं, सुक्या झुल्या तुमचा पोर आपल्या गावातली सगळी म्या कामाला लावले त्या स्वच्छता. त्यांना सांगितलं घरटी जावा, सुक्याला सांगितलंय प्रत्येक घरात जा आणि सगळ्याला स्वच्छतेचं महत्त्व पटवून सांग.
हा, बरोबर आहे.
स्वच्छता केल्यामुळं डेंग्यू, मलेरिया, ताप काय भानगड ही आपल्या गावात घुसणार नाही, कुणाला होणार नाही. पण काय झालं, गाव जरा आहे आपली आडचणवाडी ही आगाव आगाव असल्यामुळे ऐकना देऊ लोक, काय करायचं.
अहो सरपंच, कशाला सांगताय? घरात तुमची बायको तुम्हाला ऐकना, आणि एकतर गावात कचरा ढीगभर पडलाय, त्याला मी काय करणार? आम्ही किती केलं तरी सदस्य आहे, पण तुम्ही सरपंच आहे ना, त्याची विल्हेवाट तुम्ही लावली.
ए डेऱ्यांना जरा ती शालूतनं जोडा मारायचं बंद करा, कळलं का?
हा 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 हा
आता ही ती वेळ नव्ह शालूतनं जोडा मारायची. आता ही वेळ आहे काय माहिती आहे का, आपल्या ग्रामपंचायतीला स्वच्छतेचा नंबर घ्यायची.
हा
त्याच्यामुळे सगळ्यांनी गटून आणि एकत्र येऊन काम करायचं आहे आणि नंबर घ्यायचा आहे.
हा हा.
चला जरा बाजूला चला, बघते एकेकींच्याकडे.
ए तुम्हाला कशाला सांगायला, हिला सांग.
अय्यो, ही मला सांगून राहिली बघा, सकाळपासून बो मारायला लागली आणि मला म्हणते गप्प बस म्हणून.
अगं ए शेवंतीच्या मावशानो, जरा ग बसता काय का बांधू एक एक लोडणं तुमच्या बी गळ्यातनी. हा कसलं ग त्या मांजरीनी सारखं भांडतायसा, लाजा वाटत नाहीत बाई तुम्हासनी. अगं त्या गावात काय चाललंय, तुमचं काय चाललंय? आणि वाय ग, तुझा नवरा गावचा प्रथम नागरिक आहे ना व, असं वागाय शोभतंय काय तुला दुसऱ्याच्या दारात कचरा टाकायला?
ए गंगे, मी काय हिच्या दारात कचरा टाकला नाही, हिने काय डोळ्यानं बघितलं का? विचार तिला.
ए तू काय बघितलंस काय तिला तुझ्या दारात कचरा टाकतेल?
अगं मी सकाळीच हिचं पोरग ते मुरमुर खात्याला मी बघितलं.
हे बघ, माणसानं आधी कानानं ऐकावं, डोळ्यानं बघावं आणि मग विश्वास ठेवावा. काय पुरावा आहे ग तुझ्याकडं तिच्या पोरानं पाकिट खाल्ल्यात ते?
अय्यो, तुला पुरावा पाहिजे? अगं मी माझ्या डोळ्यानं बघितलं हिचं पोरग खात्याला, तुला पुरावा दाखवते, थांब आता.
कोट्या थोबाड घेऊन.
हे बघ, हे पुरावा, हे मुरमुर, हे कुरकुर, हिचा काय बा खात बसला होता का बघा.
ए
अय्यो, दाखवते जरा, सोड ग जरा गंगे, जरा सोड.
अरे सकाळ धरलेला किरकिर किरकिर लावल्या.
हा बाजूला जरा शांत बसा की.
ए गंगे, मला कशाला सांगायला लागलास? हिला सांग की का चोर सोडून संन्याशाला फाशी देतायसा.
तर तर संन्यासाला फाशी म्हण. अगं तू बी आत्ता सुधारल्यास, ते बी तुझा नवरा सरपंच झाल्यापासून, नाहीतर त्या पारू मावशीच्या दारात कचरा टाकत होतीस.
ए गंगे गप की, ह्या गेंडीनी पुढे कशाला काय बोलतेस? आणि पहिलेच उकरड कशाला फुकाय लागलीस आता? बस की गप.
अय्यो, हे मला गेंडील म्हणली, तुझ्या झिपरीला कोण, तू मला गेंडील म्हणली, तुला सोडत नसते मी.
गप जरा, तोंड बंद कर की. ए, बाई, तुझ्या पाया पडतो. ए जा ग बाई, ग बसा की ग, ग बसा की जरा.
ती मला गेंडील म्हणली तुझं. अगं तू रेडी, तू मासा म्हणते मी.
तू रेडा.
म्हणजे शेवंतीच्या मावशांना म्हणलेलं काही खोटं नाही, अगदी तशाच हायसा दोघी बी.
मताला तर तदला झालाय आता. आता नुसतं फोडणी घालायचं आणि खायचं, तवा यायचं खल्ल घेऊन, नाही तर येल व्हायचा.
वरडा.
आला तर तू काय
होय. दंताळान.
येत आणले
मटन.
मटन येवलं.
होय. भात की आपल्या दोघाला.
आव बोकला तर हाय का तबुतला तर मटन आणलाय ता
ए, बोकला तर आहे ती.
आता वय.
हा.
बल बल, आता काय करू येद?
बनवते.
बल बल, बनवती बनवती. हा वाट बघा.
वाट बघा.
हा नाही नाही, बनवती हो, चांगलं लसलतीत बनवती.
हा बनव बनव.
बनवती बनवती.
मी तोपले नाही तर कॅटेगरी नाही ते त्यांच्या धावून येते ती.
तुम्ही बता की, बतून घ्या. बल बल, लवकर या. हा चांगलं लसलतीत बनवती.
हाय. बनव बनव.
हा हा, या या. ताईबाई, निवदाला ठेवाय आणल्या का आणलंय ना तर चांगलंच बनवते आता. या लवकर या तुम्ही. हा.
बर ऐक गंगे, हे बघ आता पहिल्यासारखं मी तशी काय वागत नाही. ग्राम स्वच्छतेचं सगळं महत्व माझ्या सकट समध्या गावाला बी कळलं या. आणि नामा भाऊजीने बी सगळ्या गावाचं कान उघडणी चांगलीच केली बघ. गेल्या वर्षी आपल्या गावचा नंबर हुकलाय, पण ह्या वर्षी गावाला आपला नंबर मिळालाच पाहिजे. आदर्श पुरस्कार आपल्याच गावाला आला पाहिजे, म्हणजे अडचणवाडीला. कळतंय का तुला?
वय वय, असं भांडून येणार आहे का मग पुरस्कार?
अगं हिला सांग की बघ.
अय्यो गंगे, ही काय घेते पुरस्कार? अगं ही सरपंचीनच दुसऱ्याच्या दारात टाकून राहते म्हटलं ते कचरा.
ए सटवे, तुला मी परत एकदा सांगायला, तुझ्या दारात कचरा मी टाकलेला नाही. गंगे सांग तिला.
अय्यो, ही मला मला सटवी म्हणाली. हिला दाखवते तिला.
बाई,
सोड तिला, झिपऱ्यात तिची ओढून ठेव.
ए जरा तोंडा आवरा तुमची, आणि जरा मी काय सांगते ते ऐकून घ्या.
गंगे, तुझं मी नंतर ऐकते सगळं, पण हिच्या पहिले झिपरं कुठून उपडून नाही ठेवेल बघ मी.
गंगे सोड ग हिला, आज इथं पालटीच घालते, जित्तीच ठेवत नाही हिला.
सोडू सोडलं, बसा गावाला तमाशा दाखवत जाती मी.
आता गंगी गेल्या, आता तू काय करणार आहेस का सटवे? हा
अय्यो, तुझ्या तोंडाला लावला तू मला सटवे म्हणतेस काय?
वलदा झालं ता हात पाय दोन्ही तुला जित.
हा या या, चांगलं देवाय वालती.
वलदा अहो लवकर वाल आईला भातच केवलं मला.
आला का? मग सगळी तयारी तलून ठेवले तुमच्या तर ते. हा ये द्या मतन.
दात वाईट धुवायचं नाही ते.
हा
हा वलदा हे काय आहे?
हे तलवण आहे.
कालवण
हा तुम्ही आणलेलं मटण.
माझं ध्यानू हे ताम चालती ता
काय काय तल
माझ्या आतली हांडल पॅन्ट आणि टॉवेल घेऊन येते
तला
पाहतो यात. तुझ्या दोत कमीत का फिरलं ता एवलं एवलं मतन आणि एवलं बघुल्यात कळते ती
मग काय करणार आता मी तली.
लय ते आहेत काय तू पण तर नाही
अहो भादल की.
बादलची ते बाहेरची आता येत आहे सगळं पाणी तातल
अहो नाही, तुम्ही आणला ना ततच केलंय मी.
दणदणीत
हा हा धनधनीत केलंय.
एवलं
एवढं म्हणजे संसार तलायची अत्तल नाही काय नाही.
आता काय झालं?
मग पावतील मटण आणलाय तर निवदाला आणले तलक. मला 1 किलो लागते, 2 किलो मटण.
2 किलो?
मग काय,
हा मग आदर सांगत नव्हतं तुम्ही.
मला वाटलं कलत असेल तुम्हाला नवीन लग्न झालंय, जला नाव बिनाव. हा कुणाच्या नाताला पुल्ल्यागत आणलंय का?
एवढं चालतं वे आम्हाला लय ते आणत डोक्याला ताप नसता.
हा काय म्हणायचं नाही मला सांगून ठेवत्या.
मग काय त्याला मग काय बोलायचं नाही तुला?
मी माग आले नव्हते तुमच्या, तुम्हीच माझ्या घराच्या बाजून फिरत होतासा.
मग लय ते आणि तू द्यायला देत होती म्हणून फिरत होतो, धक मारली फिरलो ते आता आई ते पण माझ्या नती बी आता काय
हा कशाला धक मारलाय ती मग?
तेच आता धक मारली नव्हता काय त्याच्या आईला नाम्याला का माझं चल चल तू ना तलायच आहे तिला तर
सांगतीत आता तायडीलाच फोन करते. हा करतीत आता.
नाम्याला का माझ्याला का तवंताला तू वाचतुला केलं बर थांब घेऊन येतो लगेच ललू नव्हतं.
लवकर आणायचं नाही, घरात यायचं नाही बघा.
लय ते आणत आण तुला देत.
जावा जावा आणा जावा जावा लवकर. मटण आणलंय.